समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
वनपरिक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर सोनवणे, वनपाल अशोक घुगे, वनरक्षक सिद्धेश्वर मोराळे आणि परिक्षेत्र वनाधिकारी यांनी चौदा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजता कळंबोली येथे सापळा रचून बसले असता वाहन क्रमांक एम एच अकरा एम एच छप्पन्न एक्क्याण्णव या ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये खैर जातीचा सुमारे सहा लाखांचा किमतीचा माल आढळून आला. सदर माल परिक्षेत्र वनाधिकारी पनवेल यांनी जप्त केला असून त्याचबरोबर चौदा लाख किमतीचा ट्रकही जप्त करण्यात आलाय. वाहन चालक अक्रम शेख आणि क्लीनर मंसुरी मोहम्मद सईद सलीम यांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर ट्रक हा चिखली, जिल्हा वलसाड, गुजरात येथून वाहतूक करून तो माल मौजे चिपळूण येथे नेत असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. याबाबत भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचं कलम एक्केचाळीस मधील तरतुदीनुसार आणि महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपवनसंरक्षण अलिबाग राहुल पाटील, सहाय्यक वन संरक्षण पनवेल एस एन वाघमोडे तसेच परिक्षेत्र वनाधिकारी ज्ञानेश्वर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ अधिकारी पनवेल हे करत आहेत.
अ, काल चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी अ, आम्हाला अ, गुप्त बातमीच्या आधारे म- ब- माहिती मिळाली होती की अ, गुजरात वापी येथून अ, खैर जातीचा माल अ, तोड करून म्हणजे त्याची चोरट्या मार्गाने वाहतूक करत असतानाचा म- ट्रक आपल्या कळंबोली सर्कलला येणार आहे. त्याच्या आधारे आम्ही तिथं अ, थांबलो होतो. तर त्यावेळेस अ, गाडी नंबर जे आता गाडी समोर आहे आपल्या, ती गाडी अ, जागेवर आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही ड्रायव्हरची चौकशी केली असता त्या गाडीमध्ये अ, खैर जातीचा म- नगवड म्हणजे जो सोलीव माल हा मिळून आला. अ, ज- जवळजवळ तो सहा लाखाचा किंमत असलेला माल आहे. आ, त्यात अ, दोन आरोपी ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांना आता अ, ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आत- आलेली आहे आणि त्यांना आम्ही कोर्टामध्ये आता हजर करतो. अ, आप- आता जो मुद्देमाल आहे तो टोटल वीस लाखाचा, जवळ चौदा लाखाचे ट्रक आणि सहा लाखाचा मुद्देमाल, असं एक टोटल वीस लाखाचा माल जप्त करण्यात आलेला आहे.
हा माल कुठून आला आणि कुठे चाललेला होता?
अ, माल चिखली अ, गुजरात राज्यातून अ, तिथून अ, ताब्यात घेतला म्हणजे निघालेला होता आणि तो अ, चिपळूणला जाणार होता चिपळूणला जाणार होता तर त्यात आपण मध्येच त्यांना आपण संबंधित माल ताब्यात घेतलेला आहे.